नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसकरांना गणेशोत्सवाची आतुरता. मूर्तिकारांनी मूर्तीवर शेवटचा हात फिरवण्याची तयारी केली सुरू. अवघ्या बारा दिवसावर असणाऱ्या गणेशोत्सवाची दिग्रसकरांना आतुरता लागली आहे. सत्तावीस ऑगस्ट पासून गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. दिग्रसच्या सर्व सार्वजनिक उत्सव करणाऱ्या मंडळांनी गणेश मूर्तीची ऑर्डर दिली असून मूर्तिकारांनी सुंदर अशा गणेश मूर्ती केल्या आहेत. मूर्तिकार गणेश मूर्तीवर शेवटचा हात फिरवत आहे, तर घरगुती तथा सार्वजनिक उत्सव करणाऱ्या करिता सुद्धा अनेक व्यापारी यांची दुकाने थाटणार आहे. एकंदरीतच गणेशोत्सवाचा जल्लोष दिग्रसमध्ये पाहायला मिळणार आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.